चला मित्रांनो, आता माशी लावली, वाटण्या करा आमच्या 3 वाटण्या, 3 घमेले आणली पहा. तर चला आता पाहू, दिसत नाही माशी, दिसतील ना इकडं उजेडात.
दिसत पण नाही पाण्याने.
तर बघा मासे किती थांब ग बाबू, कडवाल्या फारशा मोठ्या कुठूनच्या धरल्या त्याच्यातल्याच.
तर
हा ची तंगड्या <laughs> एवढ्या मोठ्या रे. तर बघा चिखल आहे थोडं, मासे पहिले धुवाया नंतर
तो गेला का त्या भाव
1 1 2 3 4
वाटा ना.
ठेवत.
ते
5 6 7 8.
पाणी टाक त्याच्यात थोडा, नाही तर धुवू ना.
त्या पाणी वेसून वेसून.
आई वाटणी करायला लागली दादाला ना आईला.
चहा पिऊन झाला.
चहा पिऊन झाला.
तुझं एकच कडवाली ठेवू ना.
हा मला एक कडवाळे ठेव ना, एक पाते ठेव.
अरे.
तर आता आईने वाटण्या केल्या. ही दादाची वाटणी आहे इथं, नाही इथं आईची वाटणी आहे ना ग ना.
हं,
ती 2-3 ती मला भिवंडीला घेऊन जायची आहेत ना अशी.
हं.
आम्ही खात नाही जास्त ना.
तर हा, तर दादा यांचा गमेला पूर्ण भरलाय थोडा, यो बघा ना. आईचा एक कोपऱ्यालाच गेलाय ना. ना ग ना, कशी काय ग? हा कशी काय ग?
हो ना, त्याला जास्त खाल्ली.
कशी कशी ना कस म्हणजे मोठा गमेला तर ते
हा? नाही हो, मोठा गमेला आहे ना, भारी गमेला. ये ना दादा, त्याला मोप त्या.
नाही तर त्याला
चला मित्रा, फायनली वाटणी झाली आईची.
आणच
ही बघा वाटणी झाली मस्तपैकी टकाटक. तर चला आता
आपली वाटणी दाखव.
या माझी वाटणी आहे ही, ही बघा. आता थोडं झालं बरं. तर आता आई मासे तर वाटून झालं. आता काय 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 करशील त्याचा माशांचा?
या भुजून ठेवायला लागते दोन्ही ना भाजी करा.
हा.
तू ह्या हट करून येला असते ना, मला फार आलसी दिल होता.
तर बघा मित्रांनो, मी पण जरा मजा करायसाठी ना तुम्हाला पण मग व्हिडिओ दाखवते.
ना आणली तर भाजी झाला नाही तर सांगते काय करतो ना, डोकासून दुखता दाल खात.
<laughs> दाल खान. <laughs>
मला तर सांग खायची सवय तर डोकासा दुखते मग. मला सांगत जेव ना जेव ना अशी सांगत का मी उगीच हा यो मटण मागाय तयारी कर. आणली तर आता जरा भाजी झाली तरी मग धरवती.
पाऊस आला ना त्याची मुलं.
पाऊस ना लगेच पाणी भरला.
एखादी परत जाऊ उस पाय.
ना हा.
तर मग साक्षी घेऊन साक्षी ताव चालत जाय का काय तर
काय माहित झालं काय नाही.
साक्षीनी ताप तिकडच घालवाय पाहिजेत होता ना.
घालवला तो आता, आता इंडिया कुशल.
कोडाक दुपारी बोंबलून निजली होती तर तुम्ही एक सारखं मोठं परहाने तो डॉक्टर टोचत त्याला बिहायचा तर तुम्हालाच बिहला तो.
तर आता उसपून तो. <laughs>
जा दवाखानीत जा दवाखानीत. आता मी फार गे तर मला हो झगडा.
ना ते दाखव दांड का काय ते दांड.
नाही हे बघा मित्रांनो, डेट आणलं, दांड नाही डेट. तर हे सोनालीचा श्रावण आहे ना त्याची मुलं.
हा ये आता खांडून द्या लागते.
हा.
आपण कोणतं घेऊन गेले तिकडं ते चिकन झालं ते?
ते जंगलातलं.
ते जंगलात ते होत.
मित्रांनो, ते मासे ठेवा आता. मासं वाटून झालं आता.
हं?
आता डेट आई मला साफ करून द्यायला लागले बघा.
असा करायचा.
ही भाजी तुम्हाला भिवंडीला बघायला भेटेल. याचं भजी
जी भाजी पण भारी करतात, शेकटाई शेंगासारखे. आणि पानांची भजी आणि भाजी पण होते.
ना अशी भजी चिरायची.
भजी पण करू शकता आपण ना, भाजी पण.
मी भजी करणार आहे.
तर सोनाली भजी करणार आहे.
तुम्हाला आवर्जून माझा एक व्हिडिओ आहे मागचा,
तर आवर्जून व्हिडिओ भेटेल आहे सोनालीचा.
तो बघायला. मी काढेन व्हिडिओ आणि तुम्हाला दाखवेन कशी भजी करतात.
हां, तर बघा डेट कसं साफ करतात.
एक माझा व्हिडिओ आहे आपला वांग्याचा कुरकुरीत भजी, ते पण जाऊन बघा. लय मस्त रेसिपी सांगितलेली आहे.
ओदिल नको घे पाला पिकेल तो. तुम्हाला त्यांची सांगतो माझी रे दारू आणून दे माझं यो.
तर बघा, तर लावल्या बोट्या पाडायला आईसनी. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे आम्ही मासं उपसून आणलं आणि वाटणी झाली बघा नाही का?
वाटणी केली,
वाटणी केली.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सर्कलीच केली. तरी मग धरतो तर पुराला तो.
बरोबर ना? तर चला, bye bye bye.
Bye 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 bye.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye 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 bye.
काय?